हेडलाइन्स प्रायोजक राजयोग पेंट्स, आनंद तुमचा, रंग आमचा.
आज संध्याकाळी महायुतीच्या नेत्यांची Amit Shah आंसोबत बैठक. व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे करणार चर्चा. खातेवाटपाचा तिढा सोडवणार, संजय शिरसाट यांची माहिती. Ajit Pawar दिल्लीला रवाना. महायुतीच्या बैठकीसाठी अजितदादा दिल्लीत, खातेवाटपावर होणार चर्चा. Devendra Fadnavis दिल्लीला जाणार नाहीत. फडणवीसांचा मुक्काम मुंबईतच. विश्वसनीय सूत्रांची न्यूज 18 लोकमतला माहिती. आझाद मैदानात महायुतीच्या शपथविधीचं महानियोजन. 40,000 लोक उपस्थित राहणार. लाडक्या बहिणींना विशेष आमंत्रण असणार. भाजपचा गटनेता 4 तारखेला ठरणार. विधानभवनात भाजप आमदारांची बैठक, तर विजय रुपाणी आणि निर्मला सीतारामन महाराष्ट्राचे निरीक्षक. सागर बंगल्यावर फडणवीसांच्या भेटीला नेत्यांची रीघ. बावनकुळे, गिरीश महाजन, चंद्रकांत पाटील, राहुल नार्वेकरांनी घेतली भेट. तर धनंजय मुंडेंसह पवारांच्या पक्षाचे बाळ्या मामाही सागर बंगल्यावर. उपमुख्यमंत्रीपदाच्या चर्चांना श्रीकांत शिंदेकडून पूर्णविराम. मला पदांची लालसा नाही, मंत्रिपदाच्या शर्यतीत नाही, श्रीकांत शिंदेंचा सोशल मीडियावर पोस्ट करत खुलासा.
आणि गृह खातं, विधानसभेचं अध्यक्षपद त्या काळात जे संवेदनशील विषय होते त्यांच्यामुळे आमचं सरकार पडलं.
गृहमंत्रीपद सोडलं म्हणून महाविकास आघाडी सरकार पडलं, संजय राऊतांचं मोठं विधान. सत्तेत बसवणाऱ्या Eknath शिंदेंना भाजप विसरली, बच्चू कडूंची भाजपवर सडकून टीका. नरेंद्र मोदींनी बघितला साबरमती एक्सप्रेस, दिल्लीतल्या बालयोगी ऑडिटोरियममध्ये बघितला सिनेमा.